हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
म्हणलं सर, आज 13 जुलै तुम्ही सांगितल्या पद्धतीने वातावरण तयार झालेलं आहे, तर पुढचा अंदाज कसा राहील समजा?
हा हा हा. उद्यापासून जालना जिल्ह्याच्या 70% भागामध्ये झडीचं स्वरूप येणार आहे दुपारनंतर 2:30च्या पिरियडला.
उद्या दुपारनंतर.
आणि त्याचबरोबर जालना जिल्ह्याबरोबर मध्य महाराष्ट्रामध्ये जेवढे काही जिल्हे मोडत आहेत, म्हणजे बीड असेल, परभणी असेल, खालचा भाग काय असेल मंठा वगैरे, त्याचबरोबर देऊळगाव राजापर्यंत आणि छत्रपती संभाजीनगरपर्यंत याची मजल आहेच.
हम्म हम्म.
आणि त्याचबरोबर विदर्भ आणि मराठवाड्याची परिस्थिती या आठवडाभर पावसाचीच आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्राला मध्यम स्वरूपाचा आणि वाऱ्याचा हाय प्रेशरचा जो प्रादुर्भाव चालू आहे मागच्या 3-2 दिवसापासून, जसं मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलंय की हाय प्रेशर क्रिएट होणार आहे आणि त्या हाय प्रेशरमुळे काही ठिकाणी पाऊस टिकणार नाही, पण वातावरण फुल्ली पावसाचं राहील त्याची कंडिशन तुम्हाला पाहायला मिळते.
हा.
तर दिनांक 14 म्हणजे उद्याची 14 जुलै पासून जोर थोडा वाढतोय. त्यामध्ये जालन्यापासून खालचे जेवढे भाग आहेत विदर्भ मराठवाड्याचे, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये दिशा बदलून आणि संध्याकाळपर्यंत सर्व दिशांना तो पाऊस होणार आहे 14 आणि 15च्या पिरियडमध्ये.
अच्छा.
हा, आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या खानदेशचा थोडासा नंदुरबारकडचा भाग वगळता संपूर्ण राज्यामध्ये दिनांक 16 पर्यंत राज्यात झडीचा पाऊस असणार आहे. यामध्ये जोरदार सरी काही ठिकाणी, चांदणीतून पाऊस तर काही ठिकाणी नुसती वापसा मोड करणारा पाऊस, म्हणजे फक्त पिकांना जीवदान आणि नदी नाले अशी गोष्टी वाहतील अशी फक्त क्वचितच विदर्भामध्ये घडणार आहे. आणि एक सगळ्यात मोठी अपडेट अशी असणार आहे की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा याच अरबी समुद्रासारखं एक लो प्रेशर क्रिएट होत आहे. ते बंगालच्या खाडीमध्ये जे बांगलादेश आहे ना त्या पद्धतीच्या खाडीमध्ये, तर त्याचा प्रादुर्भाव छत्तीसगड मार्गे वर्धा, चंद्रपूर, गोंदिया जो पूर्व विदर्भातला जो जिल्हे आहेत सर्व मोठा त्याच्यामध्ये जे छोटे काही मोठे काही गोंदिया, भंडारा, अमरावती, अमरावतीमध्ये सुद्धा काही ठिकाणी अजूनही चांगला पाऊस नाहीये.
हा हा. हा हा.
तर त्या भागामध्ये 17, 18 आणि 19 आणि 20च्या कालावधी ह्या 4 दिवसात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस येईल. आणि ह्या पिरियडमध्ये म्हणजे 14 जुलै आणि 16 जुलैमध्ये शेतकऱ्यांची प्रतीक्षा आहे की ह्या भागामध्ये त्या काळामध्ये सुद्धा चांगला पाऊस होणार आहे. पण जो पाऊस 16 नंतर होणार आहे तो पाऊस ह्या 2-3 दिवसात नाहीये.
म्हणजे 16 नंतर जोरदार आहे का?
हा, जोरदार आहे. त्याच्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भ पुन्हा एकदा घेतला जातोय आणि विशेष करून पावसाचा जो प्रादुर्भाव आहे तो मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ यासाठी जास्त आहे.
अच्छा. चालतं सर, चालतं. धन्यवाद सर.
चालतंय.